टाळ्या वाजू दे की नाही? हा. या ठिकाणी श्रीराज निलेश मनवळ, प्रशांत सुयोग आईनी ढाकरवाडी यांच्याकडून ढोलकी वादक यांच्यासाठी पारितोषिक आले, धन्यवाद. त्याचबरोबर या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग आमचे जयेश गाला साहेब, शाखा प्रमुख विनोदजी पाटेकर, सौ आरतीताई चव्हाण मॅडम, जयदास मोरे साहेब, राजेश मोरे क्लबचे मालक यांचे या ठिकाणी या कार्यक्रमाच्या वतीनं मनस्वी आभार. हो, आता मला माहिती आहे, है की नाही सगळ्यांच्या. आता बुवा काय गातायत? हा, बाईने काय गायलं माहिती आहे ना? बाईने ह्या गोष्टी काय केलेल्या वाटतच नाही मला वाटतं. काय हा, बरोबर ना? कान्हाला म्हणते मुतवली, चरा चरा मुतवली. साऱ्यांना हादरवणारा कान्हा या ठिकाणी कार्ड देत नाही, कारण का ते कार्ड परवाच्या बारीला दिले या गाण्याला मी. हा, बरोबर ना? हा, कार्ड देण्यासारखा तरी विषय आहे का? बरं असू दे. या ठिकाणी माझा साधा विषय, या ठिकाणी मी जास्त मोठी किचकट गवळण या ठिकाणी मारत नाही, साधी गवळण या ठिकाणी मारून जातोय. कान्हा म्हणतोय, कान्हाने सगळ्या सवंगड्यांना पाठवलं आणि सवंगडी त्यातला लंगडा होता, सगळा लांग माहिती आहे ना सगळ्यांना, लुकड्या होता, पेंद्या होता, श्रीदामा होता, सगळे होते. आणि त्यातला तो तिकडनं लुंग्या सांगत येतोय, म्हणजे जो अपंग होता, आपण म्हणतो तो पांगा लुंगा, तो लुंग्या त्यातनं सांगत आला, तुम्ही काय आज काय दही दूध खाऊ शकत नाही, कारण का तिच्या हंडीला मुंग्या लागल्या. बरोबर ना? मुंग्या लागल्या तर मुंग्या लागलेली गोष्ट खायला कोण मसनात खायला काय कोण? बरोबर ना? घेऊ ना. हा, येत आहे पाहून आले हे जाऊन, चाहूल लागत आहे भुंग्या. हे जे गोकुळचे सगळे होते ना, सगळी सवंगडी भुंग्यासारखे एकदम, कुठं लागतंय है की नाही? दया दुधाचा वास कुठे येतोय का? चाहूल लागता या भुंग्या. मग मग येऊन सांगतोय लुंग्या, तुझ्या ग हंडीला लागल्या मुंग्या. बोलू का नको? बोलू? असं येऊन सांगतोय लुंग्या, तुझ्या ग हंडीला लागल्या मुंग्या.
येत आहे पाहून आले जाऊन चाहूल लागता या भुंग्या. आता येऊन सांगताय लुंग्या, तुझ्या ग हांडीला लागल्या मुंग्या. आता येऊन सांगताय लुंग्या, तुझ्या ग हांडीला लागल्या मुंग्या.
आता येऊन सांगतोय लुंग्या, तुझ्या हांडीला लागल्या मुंग्या. तुझं येऊन सांगतोय लुंग्या, तुझ्या हांडीला लागल्या मुंग्या.
Hello hello hello. तुझा असला जरी हा धाक, कस खाऊ मी दही दूध ताक. तुझा असला जरी मालपाक, नीट घरात जाऊन झाक.
नित करत जाऊन जाके, नित घरात जाऊन जाके.
जो तो सांगतोय वाजवून पुंग्या, जो तो सांगतोय वाजवून पुंग्या, तुझ्या ग हांडीला लागल्या मुंग्या. असं येऊन सांगतोय लुंग्या, तुझ्या ग हांडीला लागल्या मुंग्या.
येऊन सांगतोय लुंग्या, तुझ्या हांडीला लागल्या मुंग्या. आता
येऊन सांगतोय लुंग्या,
तुझ्या हांडीला लागल्या मुंग्या.
तुझे भरलेले हे ताट, दह्या दुधाने तुझे ते माठ, त्याची लाविली असती वाट, काळ्या मुंग्याची पडली ना गाठ.
काळ्या मुंग्याची काढतील गाठ, काढतील गाठ.
काळ्या मुंग्याची त्यात हाय माझा पेंद्या हा हुंग्या, त्यात हाय माझा पेंद्या हा हुंग्या, तुझ्या हंडीला लागल्या मुंग्या. असं येऊन सांगतोय लुंग्या, तुझ्या ग हंडीला लागल्या मुंग्या. असं येऊन
सांगतोय लुंग्या, तुझ्या हांडीला लागल्या मुंग्या.
आता येऊन सांगतोय लुंग्या,
तुझ्या हांडीला लागल्या मुंग्या.
तर मंडळी, जास्त वेळ घेत नाही, कमी वेळामध्ये गाणे सादर करतोय. माझा विशेष थोडक्यामध्ये सांगून टाकतोय. सगळ्यांना माहिती आहे की मी जो प्रश्न विचारतो समोरच्या शाहिराला जर देता आला नाही तर दुसऱ्या फेरीमध्ये त्याचं उत्तर सांगून जातो. आणि म्हणून माझा असा प्रश्न आहे, वासुदेव श्रीहरीचे वडील, वासुदेवाचं ज्या वेळेला राज्याभिषेक झालं, नीट आहे का, वासुदेवाचं ज्या वेळेला राज्याभिषेक झालं त्यावेळेला त्यांच्या अंगावरून, आपण जसं नारळ कोंबडी काढतो ना, तसं त्यांच्या अंगावरून 5 रान कोंबडी काढली. अशी रान कोंबडी अशी काढून त्यांच्या अंगावरून टाकली.
रान कोंबडी, 5 रान कोंबडी अंगावरनं काढून टाकली तर ती रान कोंबडी हातातनं सटकू नये म्हणून आपण ते बांधतो, पाय बांधून ठेवतो. तर ज्या वेलीनं त्यांचे पाय बांधले होते त्या वेलीचं नाव काय, कुठल्या झाडाची वेल होती, एवढाच प्रश्न आहे. त्याचं उत्तर जर देता आलं नाही तर दुसऱ्या फेरीला मी देऊन जाणार आहे, यात काही शंका नाही. आणि म्हणून या ठिकाणी दुसरा विषय सादर करतोय. सगळ्यांना माहिती आहे, शकुनी मामानं सगळ्या द्यूतामध्ये फसवलं, एकदा नाही दोनदा, दुसऱ्यांदा परत अर्ध्यावरनं परत आणलं पांडवांना बोलवून, बाबांनी या, आणि परत एकदा फसवल्यानंतर त्यांना वनवासात जावं लागलं. आणि वनवासात असताना हे 5 पांडव आणि एकदा द्रौपदी एकटी वनवासात चालत असताना निबिड अरण्य लागलं, नमिष अरण्य लागलं, आणि या सगळ्या अरण्यात फिरत असताना एकटी भिवून गेली. ही काय म्हणाले हिंस्र पशु, आणि त्याच्यातून मला जायचं. एवढे सगळे मर्दगडे असताना मला हे पाहिलं ना रान डर वाटते, हे रान पाहिलं ना डर वाटते, भीती वाटते. हा पाहता मला वाटते रान डर वाटते, भीती वाटते. साधा विषय कसा घेतो बघा. फिरविता मर्दगडी हे, फिरविता मर्दगडी हे, मजबूत तरणे भांडर भांडर, बघा या बाईला पाहता वाटते रान डर. हा चुकीचं नाही ना, भीती वाटते हे सगळं रान बघितल्यानंतर. एवढं मर्दगडी असून करायचे काय? फिरविता बोलू ना, फिरविता मर्दगडी हे, मजबूत तरणे भांडर भांडर, बघया बाईला पाहता वाटते रांडर, बघया बाईला पाहता वाटते रांडर, या बाईला पाहता वाटते रांडर, बघया बाईला पाहता वाटते रांडर. फिरविता असता मर्दगडी हे, फिरविता असता मर्दगडी हे, मजबूत तरणे भांडर भांडर, असं या बाईला पाहता वाटते रांडर, बघ या बाईला पाहता वाटते रांडर. वन्य पशूंनी भरलेले हे अरण्य असता दाट, हे नवऱ्या संगे चालत होती वनवासाची वाट, नवऱ्या संगे चालत होती वनवासाची वाट. सोशिते सारे नवऱ्यासाठी, सोशिते सारे नवऱ्यासाठी, मागे टाकून भांडर भांडर.
बघा या बाईला पाहता वाटते रांडर, बघा या बाईला पाहता वाटते रांडर,
बघा या बाईला पाहता वाटते रांडर, बघा या बाईला पाहता वाटते रांडर.
द्रौपदीचे हे विरून गेले गालावरचे हसू, दुःख सोसता चुकून गेले नयना मधले आसू, नयना
मधले आसू, नयना मधले आसू.
द्रौपदीच्या या पोटी येती, द्रौपदीच्या या पोटी येती, दुःखाचे हे मांडर मांडर. बघा या बाईला पाहता वाटते रांडर, बघा या बाईला पाहता वाटते रांडर,
बघा या बाईला पाहता वाटते रांडर, बघा या बाईला पाहता वाटते रांडर.
फिरवित असता मर्दगडी, फिरवित असता मर्दगडी, मजबूत तरणे बांडर बांडर. बघा या बाईला पाहता वाटते रांडर, बघा या बाईला पाहता वाटते रांडर,
बघा या बाईला पाहता वाटते रांडर, बघा या बाईला पाहता वाटते रांडर, बाईला पाहता वाटते रांडर, पाहता वाटते रांडर, बघा या.
आणि.